नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. निरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी, तर लोकमान्य टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त करण्यात आले अभिवादन. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील निरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली, तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना देखील त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या कार्यक्रमामध्ये आशिया खंडातील पहिल्या ग्रामपंचायत सदस्य ठरलेल्या शहाऐंशी वर्षीय बबई केरबा बनसोडे यांना सुनील पाटोळे यांच्या स्मरणार्थ साहित्यरत्न समाजसेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बबई केरबा बनसोडे यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस साली झाला होता. त्यानंतर त्यांनी सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं होतं. बारामती तालुक्यातील निंबूत येथील ग्रामपंचायत ही पहिली महिला सरपंच व महिला सदस्य असणारी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. यावेळी बबई बनसोडे या देखील ग्रामपंचायत सदस्य होत्या. ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी अत्यंत चांगले काम केले. त्यांनी चळवळीमध्ये मोठं काम केलं. समाजामध्ये शिक्षण देण्यासाठी त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी आत्तापर्यंत शेकडो पुस्तकांचं वाचन केलं आहे. त्याचबरोबर साहित्यामध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याचा गौरव हा साहित्यरत्न समाजसेवा पुरस्कार देऊन करण्यात आला. यावेळी निरेच्या सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.